नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जलाभ्यासक दत्तात्रय कोळेकर. गेले 18 ते 19 वर्ष मी जलाभ्यास म्हणून काम करतो. आपण विडणी परिसरामध्ये एक शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी आलोय.
राजळे परिसर.
राजाळे परिसरामध्ये एक मुलाखत घ्यायला आलोय. या ठिकाणी दुसऱ्यांदा लावायची वेळ आली ना?
दुसऱ्यांदा लावायची वेळ.
या ठिकाणी हा ऊस पूर्णपणे पिवळा पडला होता. 2 महिने झाले.
2 महिने झाले.
तर ऊसाची काय परिस्थिती होती, शेतकरी मित्र स्वतः बोलतो. तुमचं नाव सांगा सर.
मी पांडुरंग खंडेराव जाधव, मुक्काम पोस्ट राजाळे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी पहिल्यांदा या क्षेत्रामध्ये जूनमध्ये 25 जूनला लागण केली होती, परंतु दुर्दैवाने त्याच रात्रीपासून प्रचंड प्रमाणात पाऊस, जवळ 21 दिवस पाऊस चालू होता. त्यानंतर माझी पूर्णपणे ह्या शेतामधून पाणी वाहत होते व त्या पाण्यामुळे संपूर्ण माझी लागण ही नष्ट पावली. त्यानंतर मला कोळेकर साहेबांची माझी भेट झाली. आमच्या वस्तीवर त्यांनी प्रोग्राम एक अरेंज केला होता. त्यावेळेस आम्ही सर्व आमच्या वस्तीवर सर्व शेतकरी वर्ग होतो. त्यांनी मला सल्ला दिला की आमची ट्रीटमेंट घ्या. ठीक आहे म्हटलं. मग त्यानंतर मी ट्रीटमेंट घेतली, लागण केली. लागण केल्यानंतर माझं पुन्हा दुर्दैव असं की परत मला परत पाऊस तेवढाच झाला आणि परत शेतामधून पाणी व्हायला लागलं. मी साहेबांना फोन केला, साहेब हे असं कसं काय, आता तर परत झालं. तर त्यांनी मला हमीपत्र अगदी हमीवर सांगितलं की काय नाही म्हणले, तुम्हाला म्हणले बघा एक मोड गेला तुमचा तरी म्हणजे त्याला मी जबाबदार म्हणले.
पुढे.
आणि माझ्या सुदैवानं ही जी तुम्ही आता लागण बघताय त्यातला एकही मोड गेलेला नाही. एवढं प्रचंड पाणी वाहून सुद्धा इतकं त्या औषधामध्ये पॉवर आहे, एवढंच मी त्या ठिकाणी मी सांगेल. इच्छा
कारण की ज्यावेळेस मी प्लॉट व्हिजिटला आलो होतो,
हे सांगा, पहिल्यांदा ही लागण केलेली.
हे बघा लागण केली, कॅमेरा दाखवा इकडे, कॅमेरामॅन कॅमेरा बघा. हे सगळे कांड्या पहिल्यांदा लागण केलेल्या सडून गेलेल्या होत्या.
करून गेले होते.
ह्या सगळ्या गेलेल्या आहेत, कारण पावसामुळे गेल्या. आजची तारीख किती आहे?
आज तारीख 28.
28/9.
हो, सप्टेंबर.
28/9 सप्टेंबरच्याच डेट आपण मुलाखत घेतोय. मी तुम्ही कल्पना करा, पाठीमागच्या महिनाभरात पाणी किती असेल.
पाणी होतं.
बरोबर आहे.
पाणी वाहत होतं.
आणि ज्यावेळेस मी हा पूर्ण प्लॉट पाहिला त्यावेळेस ह्याच्यामध्ये पूर्ण पिवळा धमक पडलेला होता.
पिवळा धमक होता.
आणि मला वाटतं यातलं एक 30-40% ऊस जाण्याच्या गतीवरती होता.
हो हो हो
ज्यावेळेस मी यांच्याशी बोललो की बाबा ही एकही मोड जाऊन देणार नाही, तर तुमचा शब्द काय आला, शक्यच नाही म्हटले.
मी म्हटलं शक्यच नाही, परत मला रिलागण करावं लागेल असं मी तुम्हाला म्हटलेलं आहे.
बरोबर आहे.
हो हो.
तर या ठिकाणी त्यांना आपण आपल्या सिस्टम मधलं Agri 82, Agri humic आणि ॲग्री गोल्ड.
Agri वारी गोल्ड.
ॲग्री गोल्ड हे त्याच्यात KSB, PSB, Azotobacter add आहे. आपलं ह्युमिक आहे, मार्केटमध्ये ह्युमिक आहे, आपलं ह्युमिक आहे. आपल्या ह्युमिकमध्ये सायटोकॉइनिंग आहे, ऑक्झिन आहे, फायटो हॉर्मोन्स आहेत आणि 6% फुलविक प्लस ह्युमिक आहे. याचं कॉम्बिनेशन दिलं आणि पीएच बॅलन्सर दिला. आणि आता तुमच्या समोर तुम्ही कॅमेरा मारा. आता ह्याचे बघा फुटवे पण निघायला लागले, जवळ घ्या. हे फुटवे बी भरपूर निघणार. आता फुटव्यासाठी काय करा, किती आहे ऊस आता?
हे अर्धा एकर आहे. पलीकडचा तुमचं पहिले ह्यातला आहे.
हा.
तो लागण ती जूनची आहे.
पण तो त्या दिवशी सोडलं होता ना?
30 जूनची. त्याला फुटवा, त्याला तर बघू ना आपण आता.
नाही, त्याला पण दिलंय ना आपण?
हो, दिलेलं आहे.
ग्रोथ. आता ह्याला काय करा, अर्धा एकर असतं ते 100 ग्रॅम गोल्ड, 300 ml Agri 82 आणि ह्युमिक 500 मिली आणि एक फवारा घ्या, रुंद होईल.
हा. चालेल.
ओके, धन्यवाद, thank you.